नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंढरपूर नगर परिषद प्रस्तावित बुद्धभूमी येथे बोधिसत्व पांडुरंगाच्या पंढरी नगरीचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वैभव संपन्न करणाऱ्या तथा महाथेरो भदंत ज्ञानज्योती यांनी नामकरण केलेल्या आणि त्यांच्या भिक्खू संघाने अनुमोदन दिलेल्या पंढरपूर नगर परिषद प्रस्तावित महाधम्मरक्षित बुद्धभूमीच्या जागेवर महाराष्ट्र शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत वीस लाख रुपयांच्या निधीतून आमदार समाधानदादा आवताडे यांच्यासह भंतेजी महाथेरो भदंत ज्ञानज्योती तसेच सामाजिक राज्य न्यायमंत्री भारत सरकार यांच्या उपस्थितीत प्रत्यक्ष कामास प्रारंभ करण्यासाठी माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते रोपण केलेल्या महाबोधी वृक्षाचा वारसा सांगणाऱ्या बोधिवृक्षाचे रोपण दिनाचे औचित्य साधून दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अथवा एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रारंभ करण्यात यावा असा मानस असल्याचे निवेदन भंतेजी ज्ञानज्योती यांना पंढरपूर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे आषाढी वारीच्या निमित्ताने भीमा कोरेगाव ते पंढरपूर बुद्ध वारसा सांगण्यासाठी भिक्खू संघ गेली पाच व सहा वर्षांपासून पंढरपुरात दाखल होत असून होऊ घातलेल्या आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपुरात आले असता सम्यक क्रांती मंच संस्थापक सिद्धार्थ जाधव, प्रदेशाध्यक्ष प्रशांत लोंढे, महासचिव स्वप्नील गायकवाड, रवींद्र शेवडे, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र सोलापूर जिल्हाध्यक्ष अक्षय सोनवणे, सोलापूर जिल्हा सचिव राजन गायकवाड यांनी सदरचे निवेदन केले.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.